हिंदूंसोबतच इतर धर्मातील लोक सुद्धा दिवाळी साजरी करतात. हो, हे खरंय. 14 वर्षांचा वनवास संपवून प्रभू श्रीराम अयोध्येत परत आले म्हणून दिवे लावून सर्व अयोध्यावासियांनी त्यांचे स्वागत केले. तेव्हापासून हिंदू धर्मीय दिवाळी साजरी करतात. पण हिंदूंसोबतच इतर धर्माचे लोक जसे की जैन, शीख, बौद्ध, सिंधू हे देखील दिवाळी साजरी करतात. पण त्यांची दिवाळी साजरी करण्यामागची कारणं आणि पद्धती दोन्ही वेगवेगळ्या आहेत. जैन धर्मात दिवाळी सणाचे खूप महत्त्व आहे. जैन धर्माचे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर यांच्या परिनिर्वाणाशी आणि मोक्षप्राप्तीशी या सणाचा विशेष संबंध मानला जातो. याच दिवशी जैन धर्माचे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर वर्धमान महावीर यांना मोक्षप्राप्ती झाली म्हणून जैन धर्मीय दिवाळी साजरी करतात. या दिवशी जैन धर्माचे लोक वर्धमान महावीर यांना जलाभिषेक करून दिवे लावतात आणि त्यांना निर्वाण लाडूचा भोग चढवतात. तर शीख धर्मानुसार दिवाळीच्या काळात शीख धर्मीयांचे 6वे तरुण आध्यात्मिक गुरु हरगोविंद व 52 राजपुत्र हे बादशाह जहांगीराच्या कैदेतून सुटून अमृतसर येथे परतले होते. म्हणून त्यांच्या पुनरागमनाच्या स्मरणार्थ दिवे लावून शीख लोक दिवाळी साजरी करतात. तर सिंधी लोकांमध्ये दिवाळी साजरी करण्याची एक वेगळीच पद्धत पाहायला मिळते. सिंधी लोक दिवाळीच्या रात्री गावाबाहेर मशाली लावून नृत्य करतात. नंतर तलावाच्या काठी माती आणून ते एक चबुतरा तयार करतात व त्यावर कात्री वृक्षाची फांदी लावून तिची पूजा करतात. दरम्यान काही जण बौद्ध धर्मात सुद्धा दिवाळी साजरी केली जाते असं सांगतात, तर काही जण बौद्ध धर्मीय दिवाळी साजरी करत नाही असं सांगतात. त्यामुळे काही वेळा या सगळ्यात काहीसा बदल आढळू शकतो, पण दिवाळीचा आनंद सगळीकडे सारखाच असतो. तर तुम्ही दिवाळी कशी साजरी करता ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.